गावाला वीज पुरवठा करणाऱ्या डीपीमधील न्यूट्रल वायर कट झाल्यामुळं शॉर्ट सर्किट झालं. त्यामुळं भुदरगड तालुक्यातील पाचर्डे गावातील अनेक घरातील टीव्ही संच, फ्रीज, बल्ब असं साहित्य जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. महावितरण कंपनीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. डीपी सडलेली असतानाही महावितरणनं त्याकडे दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. दरम्यान महावितरणच्या कडगाव विभागाला कळवल्यानंतर अधिकाऱ्यांनी नुकसानीची पाहणी केली. भुदरगड तालुक्यातील पाचर्डे इथं विद्युत पुरवठा करणाऱ्या डीपीमध्ये तांत्रिक बिघाड झाला. उच्च दाबामुळे अनेकांच्या घरातील टीव्ही, फ्रीज, बल्ब यासह इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झालं. त्यामध्ये सुमारे 2 लाख रुपयांचं नुकसान झालंय. वीज बिल वेळेत भरलं नाही तर वीज पुरवठा खंडित केला जातो. महावितरणच्या अनागोंदी कारभारामुळे शिवाजी पाटील, एकनाथ पाटील, धनाजी पाटील, सुभाष सूर्यवंशी, निवृत्ती पाटील, दत्तात्रय पाटील, सुनील पाटील यांच्यासह जवळपास 20 नागरिकांच्या घरातील टीव्ही संच, फ्रीज, बल्ब, मोबाईल अशी उपकरणं जळून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती गावातील युवकांनी कडगाव इथले महावितरणचे शाखा अभियंता अथर्व कोळी यांना दिली असता कोळी यांनी कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दिलं. डीपीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं लक्षात येताच गावातील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळे अनर्थ टळला. परिणामी गावातील विद्युत पुरवठा 2 दिवस खंडित झाला. महावितरणनं संबंधितांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.